रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आमचे हरिभक्त परायण दळवी महाराज आपल्या आदित्यच्या घराच्या सेवेला आले बघा, त्यांचं पाय लागलं माऊली.
हा हा.
धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठाउठी, झाले समाधान पायी विसावले मन.
त्यांचे दर्शन. हा. जाऊ.
तुका म्हणे आलो घरा तोच दिवाळी दसरा.
तुझी दिवाळी दसरा.
आमच्या सुपुत्र आदित्य याच्या घराचं कामकाज चालू असल्यामुळं आमच्या दळवी माऊलीला उद्या जरा तुमचं पाय लागू द्या.
आले, घरा आले. हा.
8-15 दिवसांनी पूजा आहे, तेव्हा पण त्यांना मानाचं आमंत्रण आहे.
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ.
पूर्ण केला हा मनोरथ. नाही, ठीक आहे, रामकृष्ण.
घरा आले, घरा आले, घरा आले कृपालू.
हा हा, या आता एकदा तुमचा एक अभंगाचं जरा रचना होऊ द्या.
सांभाळलेले, सांभाळलेले अनाथा. काय
हा बोला, एक अभंग आहे, पुण्य करा, पुढे फळ आले.
म्हणता? पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. घरा आले, घरा आले, घरा आले कृपालू.
हा
सांभाळलेले, सांभाळलेले, सांभाळलेले अनाथा.
हा.
केला नेला, केला नेला पावन. केला नेला पावन.
रामकृष्ण हरी.
हा हा, अच्छा.
उदंड आहे खूप छान माऊली. रामकृष्ण.
हा.
भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
भजन रघुनंदन.
जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ संतजन.
बरोबर.
पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई, तोच मुखी घेई हरीचे नाव.
पुण्याई.
चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, रामकृष्ण हरी म्हणा निरंतर.
हा.
भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. माऊली रामकृष्ण हरी.
रघुनंदन.
उडी मारून लगेच येऊ शकता इथं.
नका.
ते काय
याला अवघड नाही मला. लोक काय म्हणतील हा विषय.
नाही नाही, लोक काय चालतंय चालतंय.
उडी मारू याला काय अवघड.
माऊली रामकृष्ण हरी. दळवी महाराज भेटले.
अरे बाबा, अरे
त्या काय ह्याच्यावर नुसतं पाय टाकलं की
पुढे या.
नाही, इकडे नको थांबा.
लगेच या.
बोला.
बरं वाटत नाही.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे, माऊलीची कृपा.